श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गुरुचरित्र म्हणजे काय हे मी नव्याने सांगण्याची काही गरज नाही. गुरुचरित्राचं नाव जरी काढलं तर अंगावर अगदी शहारा येतो. गुरुचरित्र ग्रंथ हा खूप प्रभावी असा ग्रंथ आहे. तर असं म्हणतात, मनुष्य जन्मामध्ये येऊन एकदा तरी आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे वर्षातून आपल्याला सात पारायणे करायचे आहेत. त्याचबरोबर तीन तरी पारायण हे आपल्या घरी व्हायलाच पाहिजे असंही म्हटलं जातं. बरेच जण आहेत, बऱ्याच महिला आहेत, दादा आहेत, ताई आहेत, तर त्या त्यांचं महिन्यातून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण त्या करत असतात. तर त्या खूप नशीबवान आहेत ज्यांना म्हणजे दत्त महाराज एवढी त्यांच्याकडून सेवा करून घेत आहेत. तर आपल्याला पारायण करण्याची सुद्धा बुद्धी हे आपल्याला दत्त माऊली देत असते. आपल्या मनात तर खूप वेळेस येत असतं की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, पण काही ना काही अडचणी येत असतात, तर ते आपल्याकडून शक्य होत नाही. कोणते ना कोणते अडथळे येतच असतात. काही काही वेळेस तर असं होतं की कितीही अडचणी येऊ द्या, पण गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याकडून होतं म्हणजे होतंच. म्हणजेच ही सगळी आपल्या माऊलींची कृपा असते, माऊलींची इच्छा त्यासाठी असावी लागते. बघा, असे बरेच जण आहेत ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण ते करू शकत नाही आहेत. कारण गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्यामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत आणि हे पारायण करण्यासाठी आपल्याला एकतर सात दिवस हे पारायण करावं लागतं, म्हणजे एक पारायण, किंवा तीन दिवसामध्ये याचं एक पारायण आपल्याला करावं लागत असतं. पण सगळ्यांना वेळ असेलच असं नाही. आता आपण संसारिक माणसं आहोत, तर आपले काही ना काही आपलं आयुष्यामध्ये काही ना काही आपण कामामध्ये बिझी असतो, तर प्रत्येकाला एवढा वेळ भेटेल असं नाही आहे. त्याचप्रमाणे जे गुरुचरित्राचं जे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण हे बरेच जण करतात, त्याला म्हणजे जास्त वेळ लागत नाही, तो छोटा ग्रंथ आहे, तर तेही बरेच जण त्याचं पारायण करत असतात ज्यांना मोठा आपला गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही. आता ज्यांना हे जे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आहे ते सुद्धा करणं जमत नाही, त्यांच्यासाठी मी आज एक रामबाण उपाय घेऊन आलेली आहे. तर हा उपाय कोणता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये बिझी आहे. आता बऱ्याच महिला असतात, त्या जॉबही करतात, घरही सांभाळत असतात, मुलं असतात, जे दादा वगैरे असतात, तर त्या त्यांनाही त्यांना बाहेरची कामं त्यांना फिक्स असतातच, त्यामुळे सकाळी लवकर उठून बाहेर जाणं आणि संध्याकाळी घरी येणं असं आपलं रुटीन चालू असतं. त्या वेळामध्ये वेळातली या सगळ्या कामातून आपल्याला वेळातला वेळ काढून आपल्याला आपली जी भक्ती आहे, आपलं जे देवाप्रती आपल्याला काही आभार मानायचे असतात किंवा आपली देवांची आपल्याला काही ना काही आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करण्याची खूप इच्छा होत असते, पण या धावपळीच्या जीवनामध्ये सगळ्यांना जमेलच असं नाही. तर आज आपण जे गुरुचरित्राचं पारायण असतं तर त्या पारायणाचं फळ आपल्याला फक्त एक श्लोकी गुरुचरित्र जे पारायण आहे त्या चरित्राच्या पारायणाचं फळ मिळणार आहे. तर हे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण आपण अकरा वेळेस म्हणलं तर आपल्याला फक्त जो आपला मोठा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे त्याचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. तर हे हे हा श्लोक कोणता आहे, हे कोणी कोणी करू शकतं, हे कसं करायचं आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे श्लोक कोणी कोणी वाचू शकतं तर नेहमीप्रमाणे सेवेला काहीही बंधन नसतं, प्रत्येक जण ही सेवा करू शकतं. तर ही सेवा करताना आपल्याला जसे गुरुचरित्र पारायण करताना जे म्हणजे नियम आहेत तर ते नियम या म्हणजे यामध्ये काहीही असं नियम नाही, जसं बेडवर झोपायचं नाही, परत ब्रह्मचर्य पाळायची आहे, एक धान्य खायचं आहे, असं कोणतेही नियम यामध्ये नाहीत. यामध्ये फक्त एक नियम आहे, तो नेहमी प्रत्येक वेळेस म्हणजे असतोच, जो दत्तांच्या सेवेमध्ये हे चालतच नाही, हे तो आहे आपल्याला कडकडीत मांसाहार हा वर्ज्य असतो. मांसाहार हा दत्त सेवेमध्ये अजिबात चालत नाही. त्यामुळे हा एक नियम पाळून आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतात आणि आपल्याला हे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण हे करता येतं. तर हे एक श्लोकी गुरुचरित्रांचं पारायण आपण कसं करावं, तर हे पारायण तुम्ही म्हणजे संकल्पयुक्तही आपण हे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. जसं बघा, आता आपण ठरवायचं की आपल्याला समजा अकरा दिवस हे ही सेवा करायची असेल, संकल्प करायचा असेल तर आपण असं म्हणू शकतो की हे जे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण आहे ते मी अकरा वेळेस म्हणेन, एकवीस वेळेस म्हणेन म्हणेन किंवा एकशे आठ वेळेस म्हणेन. ते आपल्याला ठरवायचं आहे आणि आपण किती दिवस करायचं आहे, अकरा दिवस करायचा आहे, एकवीस दिवस करायचा आहे, एक महिना करायचा आहे, तीन महिने करायचा आहे, ते आपण ठरवायचं. म्हणजे आपल्याला कोण किती सेवा करायचं आहे सगळं तुमच्यावर आहे. तर असं आपण आपली जी एखादी आपली अडचण असेल आयुष्यामध्ये तर ती अडचण दूर करण्यासाठीही आपण हा असं संकल्पयुक्त ही सेवा आपण महाराजांची करू शकतो. त्याचबरोबर बघा, आता ज्यांना म्हणजे हे नित्यसेवेमध्ये त्यां ज्यांना समावेश करायचा आहे त्यांनी सुद्धा हे नित्यसेवेमध्ये आपण याचा समावेश करू शकतो. तर आता नित्यसेवेमध्ये करताना म्हणजे आता हे जे एक श्लोकी गुरु एक श्लोकी जे गुरुचरित्राचं पारायण आहे त्याला जास्त वेळ लागत नाही. तर आपण एक मिनिटाच्या आत हे एक श्लोकी म्हणजे एक जो श्लोक आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तर आपण सहजपणे आपल्या ज्या नित्यसेवा आहेत त्याच्यामध्ये याचा समावेश करू शकतो. म्हणजे अगदी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण म्हणजे आता आपल्या बऱ्याच नित्यसेवा चालू असतात, स्वामी समर्थांचा सारामृत चालू असतो, कोणाचा चौदावा अध्याय चालू असतो, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय चालू असतो. त्याचबरोबर आपल्याला ॲडिशन आणखीन सेवा करायची असेल तर आपल्याला एक मिनिटाचा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही इतर कोणत्याही सेवा न करा न करा पण जास्त तुमच्याकडे वेळ असेल नसेल पण हे एक मिनिटाच्या आत जो श्लोक आहे त्याचं तुम्ही एकदा तरी पठण करू शकता, एकदा तरी आपल्याला हा श्लोक म्हणायचाच आहे. तर आपण हा श्लोक कधीही म्हणू शकता तुम्ही दिवसभरामध्ये, अगदी सकाळी देवपूजा झाल्यानंतर म्हणा किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ भेटला असेल तर तेव्हा म्हणा, किंवा जेव्हा संध्याकाळी आपण दिवे लावतो त्यावेळेसही आपण हा श्लोक म्हणला तरी चालतो. तुम्हाला जसा वेळ भेटेल त्यावेळेस आपल्याला हा श्लोक म्हणायचा आहे. तर त्यानंतर बघा आता आपल्याला म्हणजे याच्यामध्ये दुसरं ब्रह्मचर्य वगैरे पाळायची गरज आहे का, तर नाही, अजिबात याच्यामध्ये ब्रह्मचर्य वगैरे पाळायची गरज नाही. याच्यामध्ये एकच नियम आहे, तो म्हणजे आपल्याला मांसाहार करायचा नाही. आता जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हा श्लोक कोणता आहे. तर हा श्लोक कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला दोन तीन वेळेस वाटलं तर म्हणून दाखवते, स्क्रीनवरही तो श्लोक आहे तो मी स्क्रीनवरही तुम्हाला दाखवते. तर ज्यांची इच्छा आहे ही सेवा करण्याची त्यांनी हा श्लोक नक्की लिहून घ्या. तर मी आता तुम्हाला श्लोक सांगते. तर श्लोक तो श्लोक अस, असा आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलुवाडीची या संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसईवारी दिनांचे श्रमा. असा हा श्लोक आहे. परत एकदा सांगते. दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलुवाडीची या संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसईवारी दिनांचे श्रमा. असा हा आपला श्लोक आहे. एक म्हणजे ज्यांना इच्छा आहे सेवा करायची त्यांनी नक्कीच हा श्लोक लिहून घेतला असेल. तर आपल्याला या म्हणजे जो पूर्ण सार आहे गुरुचरित्राचा जो सार आहे तो फक्त या ग्रंथामध्ये आहे.
तर आप तुम्ही नक्की नक्की ही सेवा करा, संकल्पयुक्त करा किंवा तुम्हा महाराजांचा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबत असावा, त्यांचं संरक्षण कवच आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी असावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यांचे महाराजांनी आपल्याला जे काही दिलेलं आहे त्यांचे आभार मानण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, या सेवेला कोणीही ही सेवा करू शकतं की तुम्ही कितीही बिझी असा, म्हणजे ते त्या व्यक्ती ह्या ही सेवा करू शकतात. फक्त एक मिनिटाच्या आतमध्ये होणारी ही सेवा आहे. तर आपण प्लीज मी विनंती करते, तुम्ही इतर सेवा करता नाही करता माहीत नाही, पण तुम्ही नक्की ही सेवा करा. आपल्याला आपले जे चोवीस तास आहेत त्यामधले एखादा तरी मिनिट आपल्याला आपले आपल्या भगवंतांसाठी काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्यालाही खूप प्रसन्न वाटत असतं, आपल्यामध्ये सुद्धा खूप पॉझिटिव्ह बदल हे होत असतात. तर बघा, म्हणजे ज्यांना एक वेळेस शक्य आहे त्यांनी एक वेळेस म्हणा, किंवा आपण अकरा वेळेसही रोज म्हणू शकतो. अकरा वेळेस म्हणायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, आपला पाच दहा मिनिटामध्ये अकरा वेळेस सुद्धा म्हणून होतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी अकरा वेळेस म्हणा. तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. तर सगळेजण महाराजांची, स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा. तुम्हाला माझी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.